पहिली ते दहावी लोकांना फक्त नागरिकशास्त्र शिकवलं पाहिजे असं मला वाटतं. हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. हा देश माझा आहे, या देशावर माझं प्रेम असलं पाहिजे, या देशासाठी या देशाचं नुकसान होऊ नये. मी एक कागदाचा तुकडा फेकला तर या देशाचं नुकसान होतं हे जोपर्यंत आपल्याला कळत नाही ना तोपर्यंत आपलं काही नाही होऊ शकत. पाच लोक लाईनीत उभे आहेत की आपण इकडनं नाही जायचं, आपण सहाव्या माणसाच्या मागे उभं राहायचं हे लोकांना कळलं पाहिजे. गाडी वाटेल तिथे पार्क, आपण कितीही मोठे असू म्हणून तुम्ही रस्त्यात नाही गाडी पार्क करायची. माझ्या बरोबरीचा माणूस जो स्कूटरवरनं किंवा सायकलवरनं जातो तोही तितकाच महत्वाचा आहे. आज मोबाईलवरनं चाललं तर सामान्य माणसाला पोलीस पकडतात, राजकीय नेत्यांना पकडत नाहीत. का नाही पकडत? ही इनइक्वालिटी दूर झाली पाहिजे. पोलिसांची चूक नाही, ते बिचारे काय ते प्रेशर खाली असतात पन्नास ठिकाणी. पॉईंट एवढाच आहे की मी एक नागरिक चांगला बनवण्यासाठी मला काय करता येईल तर ते मी तो प्रयत्न करणार आहे. मला त्याला सांगायलाच नाही लागतं का मग की थुकू नकोस. त्याला हे कळलं पाहिजे की मी थुकलो तर माझ्या देशाचं नुकसान आहे. हा रस्ता माझा आहे ना, हा माझ्या घामाच्या पैशातनं तिथे डांबर किंवा खडी किंवा चुना तो पडलेला आहे, मीच थुकायचं त्याच्यावर. असे सुजाण नागरिक खरंच प्रामाणिकपणे तयार करणं यासाठी मला काय करता येईल मी खरंच विचार करतोय. त्याच्यावर खरंच जे चांगले संस्कार झाले ना ते माझ्या आईने माझ्यावर केले. म्हणजे माझी आई फार शिकलेली नाहीये, म्हणजे माझी आई काय पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा डॉक्टरेट अशी नाही, ती गृहिणी आहे. पण आपण चांगलं वागलं पाहिजे आणि आपण कसं योग्य वागलं पाहिजे हे तिने मला तिच्या वर्तनातनं शिकवलं. तिने मला बसून कधीही सांगितलं नाही, तिच्या वर्तनातनं तिने मला शिकवलं. म्हणजे माझ्या जो काय चांगुलपणा आहे तो केवळ तिच्याकडे पाहून आलेला आहे आणि शी is my inspiration.